नमस्कार, मी जयश्री स्वागत करते तुमचे माझ्या चॅनलवरती Stich by jayshree shinde. तर आज आपण लहान मुलीचे ब्लाऊज कसे शिवायचे ते बघणार आहोत. तर मी इथे बाहीपासून सुरुवात केलेली आहे. बाहीचा खोल भाग हा ब्लाऊज पीसवर ठेवून त्याच्यावरती टीप टाकून घ्यायची आहे पाव इंच अंतर सोडून. त्यानंतर उलट करून घ्यायचं आहे आणि त्यावरती आपल्याला दाब टीप टाकून घ्यायची आहे आणि त्याप्रमाणे आपलं बाहीचं अस्तर जोडून घ्यायचं आहे आणि आपला दुसऱ्या साईडचा पार्टसुद्धा आपल्याला असाच जोडायचा आहे. दोन्ही पार्ट आपले एका साईडचे होणार नाही याची काळजी घ्यायची. एक पार्ट जर तुम्ही पुढच्या साईडनी सुरुवात केली असेल शिवायला तर बाहीचा दुसरा पार्ट दुसऱ्या साईडनी शिवायचा, म्हणजे दोन्ही बाया एका साईडनी होत नाहीत. तर एक्स्ट्राचं मार्जिन आपण कट करून घ्यायचं आहे आणि त्याचप्रमाणे दुसरीसुद्धा बाही आपल्याला इथे रेडी करून घ्यायची आहे. आता आपल्या बायांना अस्तर लावून झालेलं आहे. तर आता आपण आपण पाठीमागचे भाग कसे शिवायचे ते बघू. तर ब्लाऊज पीसवर मी सुलट साईडनी अस्तर ठेवून घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती आपल्याला कमरेच्या साईडनी टीप टाकून घ्यायची आहे. साधारण पाव इंच अंतरावर आपल्याला टीप टाकायची आहे आणि अस्तर पलटी करून आता इथे आपल्याला अस्तर व टीप टाकायची आहे. तर गळ्यावर सुद्धा आपण इथे टीपच टाकून घेणार आहोत पाव इंच अंतर ठेवून, कारण गळ्याला पायपिंग करायची नाही आहे. आणि नॉच मारून गळा आपल्याला ब्लाऊज पीस आपल्याला सुलट करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे कमरेवर सुद्धा आपल्याला टीप टाकून घ्यायची आहे आणि गळ्याला जिथे आपण जोडला होता अस्तर ते याच्यावर सुद्धा आपल्याला टीप टाकून घ्यायची आहे. अतिशय कडेने ही टीप टाकायची म्हणजे ब्लाऊजचं फिनिशिंग खूप छान दिसतं. तर कमरेवर सुद्धा आपण इथे टीप टाकून घेणार आहोत आणि पूर्ण ब्लाऊजचं अस्तर जोडून घेणार आहोत. तुम्ही जर नवीनच ब्लाऊज शिवत असाल तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. छोट्या छोट्या टिप्स दिलेल्या आहे म्हणजे तुमच्या लक्षात येईल कुठे काय करायचं आहे. तर जास्तीचा कपडा आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे दुसरासुद्धा पार्ट आपल्याला याच पद्धतीने जोडून घ्यायचा आहे आणि दोन्ही पार्ट एका साईडचे होणार नाही याचीसुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर इथे आपल्याला टक्सचं माप टाकायचं आहे. रुंदी टक्सची तीन इंच घ्यायची आहे आणि उंची चार इंच घ्यायची आहे. अर्धा इंच मार्जिन सोडून टक्स आपल्याला जोडून घ्यायचा आहे. तर आता आपण या ब्लाऊजच्या साईडला आपण ब्लाऊजच्या साईडना खाली अस्तर ठेवायचं आहे, आपल्याला पट्टी लावायची आहे. अस्तर वरच्या साईडने राहून द्यायचं, ब्लाऊज पीस खालच्या साईडने. तर आपल्याला ही हुक पट्टी लावायची आहे. अर्धा इंच खाली एक्स्ट्रा ठेवून फोल्ड करून घ्यायची आणि त्याच्यावरती दाब टीप टाकून घ्यायची. तर ही आपली हुक पट्टी तयार होणार आहे. तर परत फोल्ड करून घ्यायची आहे आपल्याला एक आणि त्याच्यावरती एक टीप मारून घ्यायची.
आणि आता ती परत फोल्ड करून आपल्याला त्याच्यावरती सुद्धा पक्की शिलाई मारून घ्यायची आहे. तर या साईडने आपण हुक लावतो. तर आता त्याचप्रमाणे आपल्याला अशीच बटनपट्टीसुद्धा तयार करायची आहे. तीन इंचाची मी रुंद ही बटनपट्टी घेतलेली आहे. वरती पण आपण अर्धा इंच सोडलेला आहे, ते फोल्ड करून घ्यायचं आहे. तर बटनपट्टी लावताना सुलट बाजू आपल्याकडे ठेवायची आणि हुकपट्टी लावताना उलट बाजू आपल्याकडे ठेवायची, म्हणजे गोंधळ होत नाही. तर अशा प्रकारे व्यवस्थित बोटाने प्रेस करून घ्यायचं आहे आणि बटनपट्टी डबल फोल्ड करून त्याच्यावर आपल्याला शिलाई घालून घ्यायची आहे. व्हिडिओत बघितल्याप्रमाणे सर्व प्रोसेस करायची, म्हणजे तुमचं ब्लाऊज शिवताना बिलकुल चुकणार नाही. तर याच्यावरतीच मी आता अंगचेच आय बनवणार आहे. मी नेहमी दोऱ्याचेच बनवते, पण आता व्हिडिओ जास्त मोठा होतो म्हणून इथे मी मशीनचेच आय बनवून दाखवत आहे. तर पाच आय बनवायचे साधारण ब्लाऊजला. तर हा लहान मुलीचा ब्लाऊज आहे तरीसुद्धा मी याला पाचच आय बनवलेले आहे. आणि पाठीवरती जेव्हा आपण हुक लावतो त्याला आपल्याला मशीनचेच आय बनवावे लागतात. दोऱ्याचे जर आय बनवले तर ते असे बाहेर येतात, हुक दिसतात. तर आता आपल्याला पुढच्या भागाची सुद्धा शिलाई करायची आहे. ब्लाऊजचा कपडा सुलट ठेवायचा आहे आणि अस्तरचा कपडा त्यावरती ठेवून पाव इंच अंतर ठेवून आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. आणि आता गळ्याला सुद्धा आपल्याला पाव इंच अंतर ठेवून सगळीकडे समान अंतर ठेवायचं आहे, म्हणजे गळ्याची फिनिशिंगसुद्धा छान येते. ब्लाऊज शिवताना अजिबात घाई करायची नाही आणि ओढायचंसुद्धा नाही. तर आतील कपडा आपण हा कट करून घेणार आहोत आणि गळ्याला बारीक नॉच मारून घ्यायचे आहे. नॉच मारताना सुद्धा काळजी घ्यायची आहे, शिलाई कट होणार नाही याची. आता ब्लाऊज आपण पलटी करून घेऊ आणि कमरेवरती आपण व्यवस्थित बोटाने प्रेस करून घ्यायचं आहे आणि त्याच्यावर सुद्धा आपल्याला आता शिलाई घालून घ्यायची आहे. अगदी कडेने शिलाई घालायची म्हणजे ब्लाऊजचं फिनिशिंग खूप छान दिसतं. ब्लाऊज व्यवस्थित बाहेर काढून घ्यायचं. तुम्ही बघू शकता तिथे वाटत पण नाही आपण शिलाई घातली. त्याचप्रमाणे आपल्याला गळ्याला सुद्धा अशी शिलाई करून घ्यायची आहे आणि बाकीचं अस्तर जोडून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर अस्तर जोडल्यानंतर आपल्याला टक्स टाकायचे आहे. तर जसे आपण मागे टक्स टाकले तसेच आपल्याला पुढे सुद्धा टक्स टाकायचे आहे. वन टक्स ब्लाऊज आहे हे, म्हणून वन टक्स टाकलेला आहे. शिवायला अतिशय सोपं आणि नवीनसाठी सुद्धा अतिशय सोपं आहे. आता आपण शोल्डर जोडून घ्यायचे आहे. शोल्डरचा गळ्याकडे उतार थोडा जास्त द्यायचा आहे, म्हणजे आपलं ब्लाऊज खांद्यावरून खाली उतरत नाही. तर अशा प्रकारे आपलं शोल्डरसुद्धा जोडून झालेलं आहे आणि आता बाही जोडायची आहे. तर खोल भागावर बाहीचा खोलच भाग ठेवायचा ब्लाऊजचा, ब्लाऊजच्या खोल भागावर बाहीचा खोल भाग ठेवून मग आपल्याला बाही जोडायची आहे. नाहीतर ब्ला मागचा भाग पुढे आणि पुढचा भाग मागे होतो. असं न करता बाहीचा खोल भाग ब्लाऊजच्या खोल भागावर ठेवून आपल्याला बाही जोडून घ्यायची आहे. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. तर आपल्याला इथे डबल शिलाई टाकून घ्यायची आहे आणि त्याचप्रमाणे दुसरीसुद्धा बाही अशीच आपल्याला जोडून घ्यायची आहे. आपल्या दोन्ही बाया जोडून झाल्यानंतर आपल्याला ब्लाऊज सुलट करून घ्यायचा आहे. अगदी कडेने पाव इंच अंतर सोडून आपल्याला शिलाई टाकून घ्यायची आहे. आता ब्लाऊज उलट करून घ्यायचं आहे आणि उलट साईडने आपल्याला त्याच्यावरती शिलाई टाकायची आहे. उलट सुलट शिवल्याने आपल्या ब्लाऊजचे धागे निघत नाही आणि तुमच्याकडे जर इंटरलॉकची मशीन असेल तर असं उलट सुलट करायची गरज नाही. पाव इंच अंतरावर आपण शिलाई टाकलेली आहे आणि आता ब्लाऊजचे मापे टाकून फिटिंग करून घ्यायची आहे. तर साडेचार इंचाचा दंड घेरे साडेचार इंचावर आपण मार्क केलेला आहे आणि कमर मोजून घ्यायची आहे. कमर सव्वीस आहे, तर सव्वीसची आपल्याला फिटिंग करायची आहे. व्यवस्थित कमरेचंसुद्धा माप टाकून आपल्याला इथे फिटिंग करायची आहे. अतिशय सोपं आहे शिवायला, नवीन शिकणाऱ्यांसाठी सुद्धा काही अवघड नाही. खूप सोप्या पद्धतीत मी तुम्हाला सांगितलेले आहे. तर तीन शिलाई इथे घालून घ्यायची आहे आपल्याला. त्याचप्रमाणे दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला अशी शिलाई टाकायची आहे. तर आपलं ब्लाऊज शिवून रेडी झालेलं आहे. आता आपण याला नॉट बनवणार आहोत. तर मी इथे रेडीमेडच नॉट लावणार आहे, लटकन ब्लाऊज पीसच्या कपड्याचेच बनवणार आहेत. तर चार बाय चारचा असा ब्लाऊज पीसचा कपडा काढून घेतलेला आहे. त्याचा त्रिकोण बनवून मी लटकन कपड्याचेच बनवून घेतलेले आहे. तुम्हाला हा माझा शिवलेला ब्लाऊज कसा वाटला मला नक्की सांगा. आणि या ब्लाऊजच्या कटिंगचा व्हिडिओसुद्धा मी चॅनलवर अपलोड केलेला आहे, तुम्ही बघितला नसेल तर तोसुद्धा तुम्ही बघा. तर अतिशय सुंदर आपले दोन्ही साईडचे नॉट तयार झालेली आहे आणि आता ते आपण ब्लाऊजला जोडून घेणार आहोत. तर आपलं पूर्ण असं ब्लाऊज शिवून झालेलं आहे. तुम्हाला हे ब्लाऊज कसं वाटलं? व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.